नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्स मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आम्ही त्यांना ही निवडणूक चोरू देणार नाही, विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. पवार कुटुंब म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे, लक्ष्मण हाके यांची टीका. पुण्यात अवैध दारूधंद्यावर धडक कारवाई आणि नशामुक्तीसाठी बीड पोलीस दलाच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धा. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संपूर्ण भारतात विधानसभा निवडणुका, लोकसभा निवडणुका चोरीला जात आहेत आणि त्यांचा शेवटचा कट बिहारमध्ये SIR करून नवीन मतदार जोडणे, मतदार कापणे आणि बिहार निवडणुका चोरणे आहे. आम्ही त्यांना ही निवडणूक चोरू देणार नाही, अशा शब्दात विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भाजपवर आणि निवडणूक आयोगावर टीका केली आहे. बारामतीमधील पवार कुटुंब म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे, असा टोला लक्ष्मण हाके यांनी लगावलाय. खासदार सुप्रिया सुळे शरद पवारांच्या मायलेजवर निवडून येतात. संसदेत जाऊन त्यांनी कधी तळागाळातील जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडली आहे का? कधी सर्वसामान्यांचे प्रश्न संसदेत मांडलेत का? मग त्यांना संसद रत्न पुरस्कार कसा मिळतो, असा सवाल करत लक्ष्मण हाके यांनी विचारलाय.
अजितदादा पवार असोत की शरद पवार असोत, यांनी नेहमी भावकी नव्हे, भावकी लांब, कुटुंबापुरतं बघत आलेत, कुटुंबापुरतं. मला सांगा, सुप्रिया सुळेंना उत्कृष्ट संसदपटूचा पुरस्कार मिळतो. त्या सुप्रिया सुळे कधी ओबीसीच्या प्रश्नावर बोललेत? त्या सुप्रिया सुळे कधी दलितांच्या प्रश्नावर संसदेमध्ये बोललेत? त्या सुप्रिया सुळे कधी गावगाड्यातल्या प्रतारित, शोषित, पीडित माणसावर बोललेत? कधी वडार समाजावर, कधी बेरड समाजावर, कधी नाभिक समाजावर, कधी सुतार समाजावर, कधी आलुत्यावर, कधी बलुत्यावर, कधी आदिवासीवर, ह्यांच्या प्रश्नावर कधीतरी सुप्रिया सुळे उत्कृष्ट संसदपटू देशाच्या संसदेत बोलल्या का? कसल्या उत्कृष्ट संसदपटू? काय नक्की तुम्ही काम उभं केलं ताई? बापाच्या राजकीय मायलेजवर तुम्ही निवडून येता आणि उत्कृष्ट संसदपटू म्हणून घेता. तुम्ही नक्की कुणासाठी काम करता? तुमच्या मतदारसंघामध्ये ही बाकीची लोकं राहतात की नाही? ते तुम्हाला मतदान करतात की नाही? त्यामुळं शरद पवार असोत की अजित पवार असोत, सुप्रिया सुळे असोत की रोहित पवार असोत, ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आहे.
पुण्याच्या इंदापूर शहरात आज सकाळपासून जवळपास 10हून अधिक नागरिकांना एका कुत्र्यानं चावा घेतलाय. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. या नागरिकांना इंदापूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्राथमिक लसीकरण देखील करण्यात आले. मात्र या घटनेनंतर एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. पिसाळलेला कुत्रा चावल्यानंतर जखमेत दिली जाणारी अँटी रेबीज सिरम ही लसच गेल्या 4 महिन्यांपासून इंदापूर जिल्हा रुग्णालयाकडे उपलब्ध नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे आरोग्य सेवेचा पुरता बोजवारा उडाल्याचं समोर आलंय.
छत्रपती संभाजीनगर पुणे महामार्गावरील इसारवाडी फाट्याजवळ पहाटे सुमारास झालेल्या भीषण अपघातानं परिसर हादरून गेला. पहाटे साधारण 4 वाजण्याच्या सुमारास पिकअप वाहन आणि आयशर गाडीची समोरासमोर धडक होऊन मोठी दुर्घटना घडली आहे. जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. या अपघातामुळे महामार्गावर बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत राहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. रायगड जिल्ह्याला आज अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील सावित्री, कुंडलिका आणि आंबा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. सकाळपासून पावसाची रिमझिम जरी असली तरी येत्या काही तासांमध्ये पावसाचा जोर वाढल्यास तिन्ही नद्या इशारा पातळी ओलांडण्याची दाट शक्यता आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. नाशिकच्या गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे अनेक दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे शेतकरी सुखावलाय. मात्र काही शेतकऱ्यांचे मक्याचे पीक कालच्या पावसामुळे आणि वाऱ्यामुळे भुईसपाट झाले. त्यामुळे बँक व खासगी सावकाराकडून घेतलेलं पीक कर्ज फेडायचे कसे हा प्रश्न मका उत्पादक शेतकऱ्यांना पडलाय. बीड तालुक्यातील शेतकरी सध्या प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले. सततच्या पावसामुळे हाताशी आलेले कोबीचं पीक दर कोसळल्यामुळे शेतकऱ्यांना कमी किमतीत विक्री करावी लागते. सध्याचा कोबी भाव अक्षरशः तळाला पोहोचला. एक गड्डा फक्त 5 रुपयांना विकावा लागतोय. दर कोसळल्यानं शेतकरी आर्थिक संकटाच्या गर्तेत सापडले.
नाव तुमचं?
मंगल नागनाथ निगुल.
गाव?
लिंबा गणेश.
काय सध्या परिस्थिती कोबूची?
काय पाण्याने कोबू सडलाय सारा.
काय भाव आहे सध्या?
10-12 जातोय.
पूर्वी किती जायचा?
पूर्वी 30 जायचा, 35 जायचा, आता 10-12. 10 रुपये पावशेर मिळायचा पहिला.
आता सध्या पाऊस वगैरे त्याच्यामुळे काय परिणाम काय झाला?
त्याच्यामुळे भाव असा घसरले ना, 10-12 जातो आता.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. बीड पोलीस दलाच्या वतीनं नशामुक्तीचा संदेश देण्यासाठी आज रविवारी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला सकाळी 5 वाजता सुरुवात झाली. यात 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर या दोन गटांत धावण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या मॅरेथॉन स्पर्धेत जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक नवनीत कावत तसेच शिवसंग्राम संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे यांनी उपस्थित राहून सहभागी खेळाडूंना प्रोत्साहन दिले.
आज या पवित्र ठिकाणी
आज या पवित्र ठिकाणी
मनापासून शपथ घेतो की
मनापासून शपथ घेतो की
मी कोणतेही व्यसन करणार नाही. तंबाखू, सिगरेट, गुटखा,
तंबाखू, सिगरेट, गुटखा,
दारू यासारखा
दारू यासारख्या
नशेच्या पदार्थांना
नशेच्या पदार्थांना स्पर्श करणार नाही.
स्पर्श करणार नाही. मी स्वतः नशामुक्त राहीन आणि इतरांनाही नशामुक्त राहण्यासाठी प्रेरणा देईन.
मी स्वतः नशामुक्त राहील आणि इतरांनाही नशामुक्त राहण्यासाठी प्रेरणा देईन.
समाजात व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवेन.
समाजात व्यसनमुक्तीचा संदेश पोहोचवेन.
स्वतःच्या व समाजाचे
स्वतःचे व समाजाचे
आरोग्य सुधारण्यासाठी
आरोग्य सुधारण्यासाठी
नेहमी प्रयत्नशील राहीन.
नेहमी प्रयत्नशील राहील.
ही शपथ मी पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पाळेन.
प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पाळेन.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अवैध हातभट्टी दारू तयार करणाऱ्या व देशी विदेशी दारूची विक्री करणाऱ्या अड्ड्यांवर पुणे पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत 16 आरोपींवर गुन्हे दाखल करून 36,735 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कारवाई दरम्यान 318 लिटर गावठी हातभट्टी दारू आणि 6,600 लिटर देशी दारू असा एकूण 36,735 रुपयांचा साठा पोलिसांनी जप्त केलाय.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर आणि त्यांच्या परिवाराचे नाव मतदार यादीत 2 ठिकाणी असल्याचा आरोप कराड भाजपचे आमदार अतुल भोसले यांच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यासाठी त्यांनी विधानसभेची यादी देखील पुरावा म्हणून दिली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत आवळकर कुटुंबियांनी कराड शहर आणि वाठार येथे 2 ठिकाणी हे मतदान केल्याचा आरोप करत भाजप प्रवक्ते मोहन जाधव यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.